आभासी जगातून मुलांना बाहेर काढून वाचनाची आवड लावण्याचा विडा बुक कल्चरच्या संचालिका सविता राणे यांनी उचलला आहे. याचाच एक भाग म्हणून जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून बुक कल्चरनं मंगळवारी 23 एप्रिल रोजी सायंकाळी ठाणे महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात वर्षभर सर्वाधिक पुस्तके वाचणाऱ्या वाचनप्रिय बालकांचा सन्मान केला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त गझलकार संदीप माळवी, कवी अशोक बागवे, कवी अरुण म्हात्रे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झाली. सेशा अय्यर हिनं पहाडी आवाजात शिवगर्जना सादर केली. बुक कल्चरच्या वेबसाईटचंही उद्घाटन यावेळेला संपन्न झालं. सविता राणे यांच्या बुक कल्चरमधील एक लहान मूल वर्षाला 100 पुस्तकं वाचतंय. लहान मुलांच्या माध्यमातून बुक कल्चरनं वाचनाची नवीन चळवळ ठाण्यात सुरू केली आहे. ही चळवळ ठाण्यापुरती न राहता त्याचा प्रसार होणं आवश्यक असल्याचं मत संदीप माळवी यांनी व्यक्त केलं. वाचनप्रिय बालकांच्या पाठीवर थाप मारतानाच मुलांना वाचनासाठी प्रोत्साहन देणाऱ्या पालकांचंही त्यांनी कौतुक केलं. प्रत्येक महिन्याला बुक कल्चरमार्फत बालवाचन कट्टा आयोजित करण्यात येत अतिरिक्त आयुक्तांकडून जाहीर करण्यात आले. कवी अशोक बागवे आणि कवी अरुण म्हात्रे यांनीही सविता राणे यांनी सुरू केलेल्या बुक कल्चर चळवळीचं कौतुक केलं. बुक कल्चरच्या संचालिका सविता राणे यांनी संस्थेची माहिती यावेळेला दिली. आज बुक कल्चरमध्ये 2000हून अधिक बालवाचक आहेत. या उपक्रमात पालकांचंही योगदान असल्याचा उल्लेख करत सविता राणे यांनी करत भविष्यात हेच वाचक आपल्या देशाचे जगात उत्तम नेतृत्व करतील यात शंका नाही असं मत व्यक्त केलं आहे.